ओम शांती. आजच्या मुरलीची तारीख आहे एकोणावीस चार दोन हजार पंचवीस. आज बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, बाबांबरोबर नेहमी वफादार, इमानदार, फरमानदार राहा, तरच बाबांची आपल्याला शक्ती मिळेल आणि आपण सहज मायेवरती विजय मिळवू शकू. बाबा प्रश्न विचारतात की तुमच्याजवळ बाबांनी अशी कोणती अथॉरिटी दिलेली आहे आणि त्याची निशाणी काय आहे? तर बाबा सांगतात की बाबांची अथॉरिटी आहे कारण बाबा नॉलेजफुल आहे, बाबा ज्ञानाचे सागर आहे आणि बाबा जे मुलांना ज्ञान देतात तर त्या ज्ञानाच्या आधारे बाबा मुलांना सुद्धा मास्टर ज्ञानाचे सागर बनवतात. बाबा सांगतात तुम्ही जे शिक्षण घेता त्याच्या पुढे तुम्हाला एम ऑब्जेक्ट म्हणजे जीवनाचं लक्ष क्लिअर आहे. हे जे शिक्षण घेता ह्या शिक्षणाने तुमचं पद देखील श्रेष्ठ बनणार आहे. आज बाबा गीत सांगतात की बदल जाए दुनिया लेकिन न बदलेंगे हम. म्हणजे आपल्यामध्ये एवढी पॉवर आहे, आपल्याकडे एवढी मोठी अथॉरिटी आहे की सारी दुनिया जरी एका बाजूला गेली आणि आपण एका बाजूला राहिलो तरी आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती नाही. जसं भक्ती मार्गामध्ये आपण गायन ऐकलेलं आहे की पाच पांडवांच्या बरोबर कृष्ण होता आणि दुर्योधन सोळा सहस्त्र योनी सैन्यांबरोबर सैन्य साधन होतं, तरी पण विजय कोणाचा झाला तर पाच पांडवांचा. म्हणजे आपल्याला खूप सगळ्या साधनांची आवश्यकता नाही आहे, तर आपल्याला आपल्या बाबांच्या साथीची आवश्यकता आहे. मग पुढे बाबा सांगतात की मुलांनो, तुमच्याकडे रिगार्ड ठेवला पाहिजे, छोट्यांना प्रेम दिलं पाहिजे, मोठे जे असतात त्यांचा सन्मान केला पाहिजे. बाबा सांगतात की दुनियामध्ये अनेक आत्मे भटकत आहे, त्यांना तुम्ही रस्ता दाखवला पाहिजे. अशी युक्ती करा की ज्या सगळ्या आत्म्यांचं माझ्याकडनं कल्याण होणार आहे. आत्ता जर आपण कल्याण केलं नाही तर आपण कधीच दुसऱ्यांचं कल्याण करू शकणार नाही. याच्यासाठी आपण स्वतः स्वतःसाठी रहमदिल विश्व कल्याणकारी बनलं पाहिजे. पुढे बाबा सांगतात की आपल्या स्वतःचं महत्त्व किती आहे याला तुम्ही पहिलं जाणलं पाहिजे, तरच तुमची आत्मा ही नेहमी जागंती ज्योत राहू शकते, म्हणजे सदा काळासाठी प्रज्वलित राहू शकते.
बाबा सांगतात की तुमची आत्मा तर प्रज्वलित झालीच आहे, आता तुमच्या आत्म्याने इतरांच्या आत्मेसुद्धा प्रज्वलित करायचे आहे. म्हणजे तुम्ही जागलेले आहात, तुमच्यामध्ये परिवर्तन झालेलं आहे, तर इतरांमध्ये सुद्धा तुम्हाला परिवर्तन करायचं आहे. यासाठी बाबा सांगतात की बीती सो बीती कर दो. काल जे झालं त्याला तुम्ही विसर विसरले पाहिजे. आपल्या कार्याच्या महत्त्वाला समजलं पाहिजे. मी किती महान कार्यामध्ये जबाबदार आहे, मी किती महान कार्यामध्ये निमित्त आहे, या कार्याला तुम्ही समजलं पाहिजे. पुढे बाबा सांगतात की एका सेकंदामध्ये परिवर्तन करण्याची क्षमता आपल्यामध्ये धारण करायची आहे आणि ही प्रॅक्टिस केली पाहिजे की मी कर्मयोगी आत्मा आहे. आत्ता आत्ता कर्मयोगी आणि आत्ता आत्ता कर्म कर्मातीत अवस्था. जसं बाबांनी आज उदाहरण दिलं की प्रत्येक मंदिरांमध्ये जे कासव असतं तर ते कासव आपल्या सर्वांना शिकवतं की जेव्हा ते चालतं फिरतं तेव्हा ते सर्व इंद्रिया बाहेर काढतं आणि जेव्हा ते एका स्थानावर बसतं तर सर्व इंद्रिया ते आतमध्ये घेत असतं, समेटून घेतं. जसं बाबा सांगतात की ज्यावेळेस तुम्ही कर्मामध्ये येता त्यावेळेस तुम्ही कर्म जबाबदारीने केले पाहिजे. कर्म करण्यासाठी मी आत्मा देहामध्ये आले ह्या भानामध्ये येऊन कर्म केलं पाहिजे. पण जेव्हा कर्म पूर्ण होतं तेव्हा मी कर्म इंद्रियांपासून न्यारी आत्मा आहे ही सुद्धा अवस्था आपल्याला करत आली पाहिजे किंवा त्या अवस्थेमध्ये आपल्याला जाता आलं पाहिजे. पुढे बाबा सांगतात की याच्यासाठी तुम्हाला समेटण्याची शक्ती आणि समाण्याची शक्ती ह्या दोन शक्ती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण संकल्पांना कंट्रोल करण्याची पॉवर आपल्यामध्ये येणं आवश्यकता आहे. पुढे बाबा सांगतात की लवलीन स्थितीचा अनुभव जर करायचा असेल तर स्मृती आणि विस्मृतीचा हा खेळ आता तुम्ही समाप्त केला पाहिजे. म्हणजे जे आपण बार बार बाबांना मधून मधून सांगतो, बाबा मी आठवण केली, बाबा मी आठवण विसरले किंवा विसरलो, हा खेळ बाबा सांगतात. हे आता तुम्ही लहान मुलांचे खेळ विसरून जा आणि बाबांच्या प्रेमामध्ये, बाबांच्या आठवणीमध्ये एवढे तल्लीन व्हा, एवढे तल्लीन व्हा की तुम्हाला कोणीही आठवता कामा नये. पुढे बाबा सांगतात की सुप्रीम बाबा आपल्या बरोबर आहे याची तुम्हाला कायम आठवण तर आहेच आहे, पण ह्या मुरलीमध्ये असं बुद्धीमध्ये ठेवा की करण करावनहार बाबा आहे आणि मी आत्मा करण्यासाठी फक्त निमित्त आहे, मी ट्रस्टी आहे आणि मला बाबांनी फक्त कार्य करण्यासाठी या ठिकाणी निवडलेलं आहे. ओम शांती.